काय?
सर, आता प्रचार यंत्रणा संपते आहे पाच वाजता.
जी.
कसा रिस्पॉन्स मिळाला लातूर लोकसभा मतदारसंघात, विशेषतः लोहा कंधार अहमदपूरमध्ये, उदगीरमध्ये? विजयाच्या दिशेने आपण वाटचाल करताय असं वाटतं का?
बिलकुल. अ, लातूर असेल, ग्रामीणचा भाग असेल, निलंग्याचा भाग असेल, तसेच उदगीरचा भाग असेल आपला आणि लोहा कंधारचा भाग असेल, ग्रामीणचा भाग असेल, या सगळ्या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्तपणे नागरिक आदरणीय मोदी साहेबांवर प्रेम करणारे नागरिक आहात. आदरणीय मोदी साहेबांनी जे काम देशासाठी केलेलं आहे, जे काम गोरगरिबासाठी केलेलं आहे आणि मोदी साहेबांच्या कामामुळे आणि त्या सगळ्या गोष्टीमुळे मला असं कुठंच असं वाटलं नाही की भारतीय जनता पार्टी बॅकफुटवर आहे. बिलकुल भारतीय जनता पार्टी सत्तेवर येणार आहे का नाही, शंभर टक्के केंद्रात सत्तेवर येणारच आहे, पाचशे टक्के. पण इथला खासदार देखील बहुमताने निवडून जाईल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
अमित देशमुखांची म्हणजे काँग्रेसची सभा झाली काल, त्यांनी आता सांगितलं की काँग्रेस भाजपनं गेल्या दोन निवडणुका मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरीचं भांडवल करून काढलं आणि आता ते म्हणतात की वंदे भारत रेल्वेची निर्मिती करू, पण हे काही खरं नाही, कारण तिथे अजूनही एकही बोगी म्हणजे बाहेर पडली नाही आणि आता बाहेर पडेल तर डॉक्टर शिवाजी काळगेच्या रूपानं काँग्रेसच बोगी बाहेर काढेल असं म्हणतायत अमित देशमुख.
अहो, आम्ही त्यांना शंभर मध्येच अलाउड करू हे तुम्हाला पहिलेच सांगितलं ना, आताही सांगतो की त्यांचे खासदार येणाऱ्या लोकसभेमध्ये शंभर देखील राहणार नाही. मग शिवाजी काळजे कुठून येणार तिथं आणायला, तिथला रेल्वे बरोबर चालू करायला, कारण मोदी साहेबच त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान होतात. इथला खासदार आपला असला पाहिजे, तोच खासदार त्या ठिकाणी तो वंदे भारतची ट्रेन चालू करू शकतो. काळगे साहेबाला तिथं कुणीही उभा करणार नाही समोर त्या ठिकाणी. म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो, या ठिकाणी जे बोलतायत सगळं थातांड बोलतायत, त्या ठिकाणी सत्ता असावी लागते, सत्तेतला खासदार असावा लागतो. सत्ता खासदार असला तर सगळं आपल्या भारतात आपला राज्य राज्याचा विकास होतो, आपल्या आपल्या जिल्ह्याचा विकास होतो. म्हणून मला आदरणीय विपक्षाला सांगायचे त्या ठिकाणी आम्हीच चालू करणार, आम्हीच बटन दाबलंय, पुरं आम्हीच चालू करणार. येणाऱ्या या वर्षामध्ये पूर्ण तरी डबे बाहेर येतील, त्या ठिकाणी तुम्हाला मी ग्वाही देतो.
निवडणुकीमध्ये सबका साथ सबका विकास होणार आहे, सबका साथ आणि सबका विश्वास मिळाला आहे.
बिलकुल, मोदी साहब का नारा है सबका साथ सबका प्रयास सबका विश्वास. या माध्यमातून मोदी साहेब या ठिकाणी आपलं पूर्ण कॅम्पेन राबवत आहेत आणि ह्याच पद्धतीने आज आम्ही या जिल्ह्यामध्ये अनेक लोकांना, गोरगरिबांना सांभाळण्याचं काम केले. या ठिकाणी अनेक लोकांना, गोरगरिबांना घरकुल देण्याचं काम केलं, राशन देण्याचं काम केलं. हे गरिबांचं सरकार आहे, श्रीमंत सरकार आहे, हे गरिबांचं सरकार आहे. एवढंच मला या ठिकाणी सांगायचे. जे शाह लुटारू लोकांनी या देशाला पाच वर्ष लुटलं, त्या लोकांच्या जे पैसे जे जनतेचे होते ते पैसे वसूल करण्याचं काम आदरणीय मोदी साहेब करत आहेत आणि पुढेही करत राहणार. मला तुम्हाला सांगायचं.
शेतकऱ्यांची मोठी नाराजी असते, शेतमालाला भाव नसल्यामुळे भाजपवर नाराज आहे.
शेतकरी बघा, शेतकऱ्याची नाराजी आता कृषी मंत्री आपले आदरणीय मुंडे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की येणाऱ्या आचारसंहिता संपल्याबरोबर हा पूर्ण हा साडेचारशे करोड काय बोलले ना, आता साडेचार हजार कोटी रुपये त्या ठिकाणी जे पूर्ण शेतकऱ्यांना आम्ही या ठिकाणी सोयाबीनचा जो कुणाचा लॉस झाला या ठिकाणी त्यांना देणार आहेत.
गेल्या गेल्या वेळेला मोठी लीड होती तुम्हाला, यावेळेला लीड मिळेल असं वाटत नाही.
तुम्हाला म- तुमचा सर्वे असेल, बिलकुल मी म्हणतो की मला असं कुठेही जाणवत नाही की अशी लीड मिळणार नाही. सगळे लोक उत्सुक आहेत, फक्त लोक बाहेर पडत नाही. लोकांच्या मनात मोदी साहेब आहेत आणि देशाच्या मनामध्ये राष्ट्र आहे. राष्ट्र पहि- पहिल्या प्रथम, नंतर आपली जात धर्म हा नंतरचा प्रश्न आहे. म्हणून मोदी साहेबांना पूर्ण जनता ह्या ठिकाणची त्या ठिकाणी मतदान करणार आहे. फक्त सुप्त लोक आहेत, चुपचाप लोक.
विरोधकांनी जातीपातीवर निवडणूक घेण्याचा प्रयत्न केला.
बिलकुल आता हे जर खरंच तुम्हाला माहिती असेल या ठिकाणी काही तर बावड्या उचलतात या ठिकाणी, या असं आहे तसं आहे, ह्या समाजाचा तो समाजाचा, या ठिकाणी प्रकरण आहे. ही देशाची निवडणूक आहे हो. ही कोण्या जातीपाती नाही. पहिलं राष्ट्र प्रथम राष्ट्र आहे, हे राष्ट्राची निवडणूक आहे. म्हणून मला त्यांना आग्रहाची विनंती करायची, अजिबात तुम्ही जातीपातीचं राजकारण करू नका, तुम्ही विकासाचं राजकारण करा. तुमच्याकडे मुद्देच नाही. अहो तुम्ही काय विकासाचे मुद्दे घेऊन चालताय समोर? तुमच्याकडे आहे काय अजेंडा? आज त्यांच्याकडे अजेंडा आहे का? फक्त मोदी साहेबाला पाडणे. अरे मोदी साहेब विकास करलेला आहे म्हणून, मोदी साहेब देशाला पुढे घेऊन चालताय म्हणून, हा मोदी साहेबाला पाडणे ह्याच ध्येय आहे, पण त्याचा विकासाचा काय अजेंडा आहे का त्याच्यासमोर? सांगा, आम्ही आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, आम्ही ते करणार, पाचशे घटना बदलणार म्हणे, चारशे झाल्यावर अरे पाचशे बावन्न होते ना, काय तीनशे बावन्न होतं ना पहिलं, पण आम्हाला बदलता आली असते ना घटना. आम्ही बहुमत लागतं, तीनशे तीन भारतीय जनता पार्टीचे खासदार होते ना भाऊ, आमच्या सगळे खासदार तीनशे बावन्न होते, मग तेव्हा आम्ही घटना बदलली असती. जब तक चांद सूरज रहेगा तब तक डॉक्टर बाबा साहब के संविधान कोई नहीं बदलेगा. मैं ये अब बात मैं यहाँ पे कहता हूँ, बिल्कुल ये बुनियाद बेबुनियाद बातें कर रही है कांग्रेस, गुमराह कर रही है, जनता को गुमराह कर रही है, हमारे दलित बांधवों को गुमराह कर रही है, उसका वोटिंग लेने के लिए सब षड्यंत्र कर रही है.
Okay sir, thank you sir.